सेवा आणि combine च्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत असताना, खास करून इतिहास हा विषय अभ्यासत असताना इतिहासामध्ये घडलेल्या 50, 100, 200, 150 वर्षांपूर्वी ज्या घटना घडल्या त्यावर सातत्यानं प्रश्न आयोग या ठिकाणी विचारत असतो. अशीच एक महत्वाची घटना 1925 साली झाली, ज्या घटनेला 2025 ला त्या ठिकाणी 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ती घटना म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना. लक्षात घ्या, भारतीय कम्युनिस्ट पक्ष 1920 ला ताशकंदमध्ये MN रॉयच्या माध्यमातून जरी स्थापन झाला असला तरी देखील भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना ही कानपूरमध्ये भरलेल्या 1925च्या अधिवेशनामध्येच या ठिकाणी झाली असं कम्युनिस्टांचं म्हणणं या ठिकाणी आहे. आणि तिथून खऱ्या अर्थानं कम्युनिस्ट पक्ष जो आहे हा स्थापन या ठिकाणी झाला, या प्रकारची भूमिका भारतीय इतिहासामध्ये देखील मांडली गेली आहे. आणि त्यामुळं ताशकंदचा जो पक्ष होता तर त्या ताशकंद पक्ष हा देशाच्या बाहेरच स्थापन झाला होता. मात्र संपूर्ण कम्युनिस्टांच्या नेत्यांना संघटित करून कानपूर या ठिकाणी 1925 साली या पद्धतीचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष स्थापन झालेला आहे. हा महत्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात घ्या. तर या पक्षाच्या स्थापनेला 100 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. मित्रांनो, आज आपण भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना आणि त्या कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या संघटना आणि त्याचबरोबर विविध प्रकारचे नेते आणि त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये घेतलेल्या महत्वाच्या भूमिका या सर्वच घटकांवर आजच्या सेशनमध्ये आपल्याला इथे या ठिकाणी काम करायचं आहे. लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी एक सूचना आहे की ज्या कोण विद्यार्थ्यांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ते चॅनल आधी या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि लेक्चरला आपल्या या ठिकाणी लाईक देखील या ठिकाणी करा. लक्षात घ्या, लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्वाची सूचना तुम्हाला देतो की History by Santosh Chavan हे जे आपलं ऍप्लिकेशन आहे त्या ऍप्लिकेशनवर आता सध्या आपण 70% डिस्काउंटमध्ये सर्व बॅचेस या ठिकाणी देत आहोत. तर लक्षात घ्या, ही जी ऑफर आहे ही ऑफर फक्त काही दिवसांसाठीच असणार आहे. काही दिवसानंतर ही ऑफर कोलॅप्स होईल, समाप्त होईल. आणि त्यामुळे ज्या कोण विद्यार्थ्यांना येत्या स्पर्धा परीक्षेला सामोरं जायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी या 70% डिस्काउंटचा बेनिफिट जरूर या ठिकाणी उचला, कारण यामध्ये तुम्हाला हिस्ट्री ऑप्शनलची बॅच आहे, हिस्ट्री GS ची बॅच आहे, त्याचबरोबर राज्यसेवा पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या, combine पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या आणि इतिहास या विषयाच्या सर्व PYQच्या बॅच, समाज सुधारकाच्या बॅचेस देखील तुम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत. तर मित्रांनो, 70% डिस्काउंट घेऊन तुम्ही आजच या प्रकारच्या बॅच त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. लक्षात घ्या, या आपल्या ऍप्लिकेशनवर 10 रुपयाची पण बॅच आहे, हे पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. त्यामुळे सर्वांना परवडेल अशा फीजमध्ये आपण इथे या ठिकाणी या बॅचेस तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आता सुरुवात करूया कम्युनिस्ट पक्षाची स्थापना ही का झाली, कशामुळे झाली आणि कोणत्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी झाली. तर लक्षात घ्या, आपल्या सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना जी झालेली आहे त्याच्या मागे एक महत्वाची पार्श्वभूमी होती, ती म्हणजे 1917ला झालेली रशियन राज्यक्रांती. या रशियन राज्यक्रांतीच्या नंतर संपूर्ण जगामध्ये साम्यवादाचा प्रचार प्रसार करता यावा यासाठी कोमिंटांगचं आयोजन करण्यात आलं आणि त्या कोमिंटांगच्या दुसऱ्या सभेला या ठिकाणी ताशकंदमध्ये या ठिकाणी गेले होते M N Roy, Avanichand Mukherjee, MPBT Acharya. तर या तिघांनी मिळून ताशकंदमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना 1920 ला केली आणि नंतर 1925 साली कम्युनिस्ट पक्षाची स्थापना ही या ठिकाणी कानपूरमध्ये या ठिकाणी भरलेल्या अधिवेशनात झाल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. आता लक्षात घ्या, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची फिलॉसॉफी काय नेमकी होती ती पण आपल्या सर्वांना माहिती असणे या ठिकाणी गरजेचं आहे. भारतात आणि संपूर्ण जगामध्ये या व्यक्तीला ओळखत नाही असा व्यक्ती तुम्हाला सापडणार नाही. या व्यक्तीचं नाव आहे कार्ल मार्क्स. ज्या कार्ल मार्क्सनं संपूर्ण जगामध्ये साम्यवादी विचारसरणीचा प्रचार प्रसार केला आणि कामगारांचं, शोषितांचं राज्य या जगामध्ये आलं पाहिजे या प्रकारची भूमिका ही या ठिकाणी कार्ल मार्क्सने या ठिकाणी मांडली. लक्षात घ्या, या कार्ल मार्क्सनं सन 1848ला कम्युनिस्टांचा जाहीरनामा प्रकाशित केला आणि या कम्युनिस्टांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यानं या ठिकाणी सांगितलं की जगातील भांडवलशाही व्यवस्था समाप्त करण्यासाठी जगातील कामगारांनो तुम्ही या ठिकाणी संघटित व्हा आणि साम्यवादी क्रांती इथे या ठिकाणी घडवा. या प्रकारची भूमिका या ठिकाणी कार्ल मार्क्सने या ठिकाणी मांडली आणि त्याच कार्ल मार्क्सने पुढे जाऊन दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथाच्या आधारावर या जगामध्ये दोन महत्वाच्या राज्यक्रांत्या झाल्या. यापैकी 1917ची ही रशियन राज्यक्रांती आणि 1949ची चीनची क्रांती. तर अशा पद्धतीच्या दोन राज्यक्रांत्या कार्ल मार्क्सच्या फिलॉसॉफीवर, त्याच्या तत्वज्ञानावर आधारित आहे. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर बघा, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला काही महत्वाच्या संकल्पना समजल्या पाहिजे. ते म्हणजे भांडवलवाद काय नेमका आहे, साम्यवाद काय आहे आणि समाजवाद काय आहे. जोपर्यंत या संकल्पना आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी याचं मेन जो अर्क आहे तर तोच इथे या ठिकाणी समजणार नाही. आता लक्षात घ्या, कॅपिटलिझम काय नेमकं आहे ते थोडंसं आपण इथे या ठिकाणी समजून घेऊया. कॅपिटलिझम ज्याला भांडवलवाद म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं, त्याचा शब्दशः अर्थ जर आपण या ठिकाणी पाहिला तर उत्पादनाची जी साधनं आहे तर त्या उत्पादनाच्या साधनांवर खाजगी व्यक्तीची मालकीयत असणं याला या ठिकाणी भांडवलवाद म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं. भांडवलवादाचा सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर भांडवलवाद जो आहे हा प्रॉफिट या ठिकाणी मागतो, म्हणजेच नफा कमवणं हे भांडवलवादाचं मुख्य उद्दिष्ट या ठिकाणी असतं. तर कॅपिटलिझम हे जे काही नफा कमवत असतो तो नफा कशातून कमवत असतो, तर कामगारांच्या श्रमाच्या शोषणातून या ठिकाणी हा या ठिकाणी नफा कमवण्याची भूमिका या ठिकाणी घेत असतो. तर कामगाराच्या श्रमाचं शोषण करण्यातच कॅपिटलिझमचा या ठिकाणी काय आहे, अतिरिक्त नफा या ठिकाणी दडलेला आहे. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. या पद्धतीच्या कॅपिटलिझमच्या विरोधामध्ये कार्ल मार्क्सनं संपूर्ण कम्युनिस्टांना म्हणजे संपूर्ण कामगारांना संघटित करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली आणि या कामगारांना त्याने सांगितलं की हे जे भांडवलदार आहे हे कामगारांच्या श्रमाचं शोषण करतात आणि त्यामुळं तुम्ही या ठिकाणी कॅपिटलिझम व्यवस्था या ठिकाणी समाप्त करून साम्यवादी व्यवस्था या ठिकाणी स्थापन करा. आता लक्षात घ्या की साम्यवाद काय नेमका आहे तो पण नीट या ठिकाणी समजून घेऊया. तर उत्पादनाची साधनं ज्याचं शोषण झालेलं आहे अशा कामगार आणि शोषित वर्गाच्या हाती देणं याला म्हटलं जातं साम्यवाद. काय मी म्हणतोय बघा, की उत्पादनाचे साधनं ज्याचं प्रत्यक्षरित्या शोषण झालेलं आहे अशा कामगार आणि शोषित वर्गाच्या हाती देणं याला या ठिकाणी साम्यवाद म्हणून संबोधलं जातं. तर समाजवाद म्हणजे काय? तर समाजवाद म्हणजे उत्पादनाची साधनं ज्यांचं शोषण झालेले आहे त्या कामगार आणि शोषित वर्गाच्या प्रतिनिधींच्या हाती या ठिकाणी देणं म्हणजे त्या समाजाच्या हाती देणं, म्हणजेच लोकप्रतिनिधी, जे लोकप्रतिनिधी कामगारांचं आणि शोषित वर्गांचं प्रतिनिधित्व करत आहे अशा लोकांच्या हाती या ठिकाणी उत्पादनाची साधनं या ठिकाणी देणं, सत्ता देणं याला या ठिकाणी समाजवाद म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजेच कामगार आणि शोषित वर्गाचे प्रतिनिधी हे कायदे मंडळामध्ये जातील आणि तिथं या ठिकाणी या शोषित वर्गांसाठी या ठिकाणी अभिप्रेत असणारी व्यवस्था या ठिकाणी स्थापन करतील, त्यांच्या हिताची व्यवस्था स्थापन करतील, हे म्हटलं जातं समाजवाद. आता लक्षात घ्या, या पद्धतीच्या या तीन महत्वाच्या व्याख्या समजून घेतल्यानंतर आपण आता या ठिकाणी पाहूया की भारतीय कम्युनिस्ट पार्टीवर काय आयोग प्रश्न विचारू शकतो, त्यावर आपण या ठिकाणी पाहूया. आता लक्षात घ्या, एम.एन. रॉयनं 1920 ला ताशकंदमध्ये या ठिकाणी या पद्धतीची संघटना स्थापन केली, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया. मात्र जेव्हा ते भारतामध्ये आले तेव्हा ते भारतामध्ये या ठिकाणी कम्युनिस्ट विचारसरणीचा प्रचार प्रसार या ठिकाणी करू लागले आणि याच प्रचारातून त्यांनी सुरुवातीला भारतामध्ये ज्या काही महत्वाच्या प्रेसिडेन्सी होत्या तर त्या प्रेसिडेन्सीमध्ये कम्युनिस्ट विचारसरणीचा प्रचार प्रसार केला आणि त्यातून त्यांना काही तरुण विद्यार्थी या ठिकाणी हाती लागले आणि त्या माध्यमातून त्या त्या प्रेसिडेन्सीमध्ये म्हणजे Bengal presidency, Madras presidency, Mumbai presidency, Punjab presidency या भागामध्ये काही महत्वाचे राजकीय पक्ष हे त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले होते असं एकंदरीत दिसतं. तर लक्षात घ्या, या पद्धतीने आपल्याला पाहायला भेटतं आयोग प्रश्न तुम्हाला या घटकांवर विचारला जाऊ शकतो. आता लक्षात घ्या, भारतामध्ये खास करून जर आपण पाहिलं 1925 ला कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना होण्याच्या आधी कम्युनिस्ट विचारसरणीवर आधारित असणारे काही महत्वाचे राजकीय पक्ष हे या ठिकाणी स्थापन झालेले होते. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या.
यामध्ये मुंबई जर आपण पाहिला तर त्या मुंबईमध्ये काँग्रेस लेबर पार्टी या नावाचा पक्ष स्थापन केलेला होता. कोणी स्थापन केला होता? तो हा एस.ए. डांगे यांनी या ठिकाणी स्थापन केला होता. लक्षात घ्या, एस.ए. डांगे यांच्यावर हमखासपणे प्रश्न विचारला जाऊ शकतो, हा पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता एस.ए. डांगे जर आपण पाहिलं, श्रीपाद अमृत डांगे यांच्या संदर्भामध्ये एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. सन 1921 साली यांनी गांधी विरुद्ध लेनिन किंवा गांधी वर्सेस लेनिन या नावाचा एक महत्वाचा ग्रंथ या ठिकाणी लिहिला होता. तर लक्षात घ्या, या ग्रंथावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की गांधी विरुद्ध लेनिन हा ग्रंथ या ठिकाणी कोणी लिहिला? एस.ए. डांगेंनी लिहिला. आणि त्याच एस.ए. डांगेंनी मुंबईमध्ये काँग्रेस लेबर पार्टी या नावाचा एक पक्ष स्थापन केल्याचं एकंदरीत दिसून येतं. या पक्षाचं मुखपत्र हे या ठिकाणी सोशालिस्ट या नावाचं होतं. हा पण एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. जे सोशालिस्ट मुखपत्र हे सुरुवातीला या ठिकाणी या कम्युनिस्ट पक्षाच्या या ठिकाणी मुखपत्र म्हणून काम करत होतं असं एकंदरीत दिसून येतं. यानंतर आपल्याला माहिती असेल तर वेनगार्ड नावाचं जे पत्र आहे वेनगार्ड, तर वेनगार्ड यावर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. वेनगार्ड हे जे पत्र आहे हे पुढे जाऊन एम.एन. रॉय जे आहे, मानवेंद्रनाथ रॉय यांनी या ठिकाणी चालवलं. तर या वेनगार्डवर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे कोणाचं आहे म्हणून, ठीक आहे ना. तर आधी तर सोशालिस्ट हे मुखपत्र होतं, नंतर ते वेनगार्ड या ठिकाणी बनलेलं होतं कम्युनिस्ट पार्टीचं मुखपत्र. तर मुद्दा नीट लक्षात घ्या. आणि वेनगार्ड हे एम.एन. रॉयनं स्थापन केलेलं होतं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर पंजाब प्रांत जो आहे तर त्या पंजाब प्रांतामध्ये कीर्ती किसान पार्टी नावाचा एक पक्ष हा इथे या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता असं एकंदरीत दिसून येतं. हा पक्ष कोणी स्थापन केला तर ते गुलाम हुसेन जे आहे तर त्या गुलाम हुसेन यांनी हा पक्ष या ठिकाणी पंजाब प्रांतामध्ये या ठिकाणी स्थापन केला. नाव नीट लक्षात असू द्या, कीर्ती किसान पार्टी, ठीक आहे ना. तर कीर्ती किसान पार्टी गुलाम हुसेननी स्थापन केला आणि याच गुलाम हुसेननं या कीर्ती किसान पार्टीचं एक मुखपत्र निर्माण केलं, ज्या मुखपत्राचं नाव होतं इक्बाल. तर इक्बाल हे पत्र या ठिकाणी गुलाम हुसेन या ठिकाणी चालवताना दिसून येतं. आता लक्षात घ्या, गुलाम हुसेनचं वैशिष्ट्य ते एका वेळेस या ठिकाणी साम्यवादी विचाराचे पण होते, तर दुसऱ्या वेळेस ते गांधीयन विचाराचे देखील या ठिकाणी राहिलेले आहे. याच गुलाम हुसेननी सियार उल मुख्तरीन या नावाचा ग्रंथ लिहिला, जो 1757च्या प्लासी युद्धावर या ठिकाणी आधारित आहे. प्लासी युद्धावर आधारित असणारा सियार उल मुख्तरीन हा ग्रंथ हा गुलाम हुसेननं या ठिकाणी लिहिला होता. हा पण एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. यानंतर मद्रास जर आपण पाहिलं तर त्या दक्षिणेकडे मद्रासमध्ये एक महत्वाचा पक्ष स्थापन झाला, ज्या पक्षाचं नाव होतं लेबर किसान पार्टी हिंदुस्तान. तर लक्षात घ्या, लेबर किसान पार्टी ऑफ हिंदुस्तानवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या.
का बरं प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ते पण नीट समजून घ्या की याच पक्षाची जी स्थापना झाली, तर ही या पक्षाची जी स्थापना आहे तर 1 मे 1923 साली झालेली आहे. या पक्षाची स्थापना कोणी केली, तर सिगार वेल्लू चेट्टियार यांनी या ठिकाणी केली. सिगार वेल्लू चेट्टियार यांनी या पद्धतीचं लेबर किसान पार्टी ऑफ हिंदुस्थानची स्थापना केली. आणि लक्षात घ्या, याचं मुखपत्र जे आहे हे लेबर किसान गॅझेट असं या ठिकाणी करण्यात आल्याचं एकंदरीत दिसतं. तर लक्षात घ्या, जो पक्ष 1 मे 1923 ला स्थापन झाला तर याच सिगार वेल्लू चेट्टियारनं ही भूमिका या ठिकाणी मांडली. या पक्षाचा स्थापना दिवस हा संपूर्ण भारतामध्ये कामगार दिन म्हणून या ठिकाणी तुम्ही साजरा करा, या प्रकारची भूमिका या ठिकाणी सिगार वेल्लू चेट्टियारनं या ठिकाणी दिल्याचं दिसून येतं. आणि म्हणून आज पण आपण 1 मे हा जो कामगार दिवस या ठिकाणी साजरा करतो, तर लक्षात घ्या ही तारीख सर्वात पहिल्यांदा कधी आली किंवा सर्वात पहिल्यांदा कामगार दिवस कधी सेलिब्रेट झाला, तर 1 मे 1923 ला. कारण लेबर किसान पार्टी ऑफ हिंदुस्थान हा या पक्षाची स्थापना वर्ष म्हणून या ठिकाणी कामगार दिवस हा या ठिकाणी सुरू करा, या पद्धतीची भूमिका सिगार वेल्लू चेट्टियारनं या ठिकाणी घेतली होती, हे या ठिकाणी लक्षात घ्या. याच नंतर लेबर स्वराज्य पार्टी या नावाचा एक पक्ष बंगालमध्ये या ठिकाणी स्थापन केला होता, हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. तर बघा, आयोग तुम्हाला प्रश्न या संदर्भात असाही विचारला जाऊ शकतो की काँग्रेस लेबर पार्टी कुठे स्थापन झाला होता, कीर्ती किसान पार्टी कुठे स्थापन झालं होतं, तर अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे पक्ष आणि तो पक्षाचं ठिकाण कुठे आहे हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. नाहीतर तो पक्ष आणि त्याचे संस्थापक कोण होते असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर जसं की लेबर स्वराज्य पार्टी बंगालमध्ये स्थापन झाली आणि तिच्या संस्थापकांमध्ये एक आहे मुझफ्फर अहमद, कुतुबुद्दीन अहमद आणि काझी नजरुल इस्लाम, या तीन व्यक्तींची नावं आपल्याला इथे या ठिकाणी माहिती या ठिकाणी राहणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, मुझफ्फर अहमद, कुतुबुद्दीन अहमद आणि काझी नजरुल इस्लाम यांनी हा पक्ष स्थापन केला. लक्षात घ्या, याचे दोन महत्वाचे मुखपत्र होते लेबर स्वराज्य पार्टीचे, त्यापैकी एक नवयुग होतं, जे नवयुगाचे संपादक या ठिकाणी मुझफ्फर अहमद या ठिकाणी होते. आणि धूमकेतू जर आपण पाहिलं तर धूमकेतूचे या ठिकाणी संस्थापक संपादक या ठिकाणी काझी नजरुल इस्लाम या ठिकाणी होते. लक्षात घ्या, नवयुग आणि धूमकेतू हे दोन वर्तमानपत्र लेबर स्वराज्य पार्टीच्या बंगालमध्ये या ठिकाणी सुरू केले होते. या प्रकारची माहिती या ठिकाणी मिळते. हा धूमकेतू वर्तमानपत्र ते महाराष्ट्रामध्ये पण या ठिकाणी निघालं भाऊ महाजन यांनी, मात्र ते 1853-54 दरम्यान या ठिकाणी सुरू केलेलं होतं, हे लक्षात घ्या. तर या काळामध्ये म्हणजे 1922-23 दरम्यान धूमकेतू हे वर्तमानपत्र काझी नजरुल इस्लामनं आणि मुझफ्फर अहमदनं नवयुग हे वर्तमानपत्र सुरू केलेलं होतं. या प्रकारची माहिती या ठिकाणी मिळते. लक्षात घ्या, तर या चार्ट तुम्हाला प्रश्न जरूर या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. म्हणजे कम्युनिस्ट पक्षाची स्थापना आणि त्याचं जे काही बॅकग्राऊंड आहे तर त्या प्रकारची म्हणजे ती घटना आहे आणि त्या घटनेचं बॅकग्राऊंड जे आहे तर त्या बॅकग्राऊंडवर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले या ठिकाणी जाऊ शकतात.
तर झालं असं की या सर्व राजकीय पक्ष हे या ठिकाणी त्या त्या प्रांतामध्ये या ठिकाणी काम करत होते आणि मग या सर्व राजकीय कम्युनिस्ट विचारधारेच्या या सर्व राजकीय पक्षांना एकत्र येऊन एकत्र करून एक नवा पक्ष या ठिकाणी स्थापन केला गेला, जो पक्ष या ठिकाणी सर्व कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांना संघटित या ठिकाणी करण्यात आलं. आणि त्यानंतर कानपूर जे आहे तर त्या कानपूरमध्ये या ठिकाणी अधिवेशन भरलं गेलं 1925 साली आणि या 1925 साली त्या ठिकाणी सर्व कम्युनिस्टांना संघटित करून एक संमेलन भरण्यात आलं कानपूरमध्ये. तर तिथे या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारची घोषणा इथे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणून मग आपण मुद्दा लक्षात घ्या की जर समजा आयोगाने असा प्रश्न विचारला की भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना 1925 साली कोणत्या ठिकाणी करण्यात आली, तर उत्तर आहे कानपूर. आणि जर प्रश्न असा आला मानवेंद्रनाथ रॉय यांनी 1920 साली कोणत्या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाची स्थापना केली, तर उत्तर आहे ताशकंद. तर हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता सर्वात इम्पॉर्टंट मुद्दा असा आहे की हा जो कानपूरमध्ये जो भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झाली त्यासाठी पहिलं अधिवेशन इथं भरवलं गेलं कानपूरमध्ये. आयोग तुम्हाला प्रश्न विचारेल की त्यावेळेस पहिले अध्यक्ष कोण होते, कम्युनिस्ट पार्टीचे पहिले अध्यक्ष कोण होते, असा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. तर लक्षात घ्या, डॉक्टर सत्यभक्त जे आहे हे सत्यभक्त हे कम्युनिस्ट पार्टीचे पहिले अध्यक्ष या ठिकाणी मानले जातात. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. याला IMP करून ठेवा मित्रांनो, इथे प्रश्न जरूर या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. सत्यभक्त यांच्यावर प्रश्न विचारला या ठिकाणी जाऊ शकतो. हा पण एक मुद्दा लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, झालं काय की 1926 साली हा पक्ष स्थापन झाला. 1925 ला स्थापन झाल्यानंतर 1926 साली दत्त ब्रँडले करार जो आहे, दत्त ब्रँडले करार या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या प्रकारची माहिती या ठिकाणी मिळते. 1926 ला ब्रँडले करार या ठिकाणी निर्माण झाला. आता काय नेमका होता दत्त ब्रँडले करार ते या ठिकाणी लक्षात घ्या. भारतातले कम्युनिस्ट पक्षाचे नेते RP Datta आणि त्याचबरोबर RP Datta म्हणजे रजनी पामदत्त. लक्षात घ्या, या रजनी पामदत्तांनी इंडिया टुडे या नावाचा एक महत्वाचा या ठिकाणी ग्रंथ लिहिला. या ग्रंथावर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की इंडिया टुडे तो हा ग्रंथ जो भारतीय स्वातंत्र्य लढ्यावर जो आधारित असणारा ग्रंथ आहे त्याच्यावर पण प्रश्न विचारला जाईल की इंडिया टुडे हा ग्रंथ कोणी लिहिला, तर रजनी पामदत्त यांनी या ठिकाणी लिहिला. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर लक्षात घ्या, हे जे RP Datta जे आहे आणि त्याचबरोबर ब्रिटनमध्ये पण साम्यवादी पक्ष होता, लक्षात घ्या. तर ब्रिटनच्या साम्यवादी पक्षाचे नेते ते म्हणजे या ठिकाणी ब्रँडले, या दोघांमध्ये एक करार झाला ज्याला या ठिकाणी दत्त ब्रँडले करार या नावाने या ठिकाणी संबोधलं जातं. आता लक्षात घ्या, कम्युनिस्टांची भूमिका काय आहे, तर कम्युनिस्ट ही एकाच वेळेस या ठिकाणी कॅपिटलिझमला आणि दुसरं इम्पेरियलिझमला म्हणजे साम्राज्यवादाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आहे. कम्युनिस्टांचं म्हणणं हेच राहिलं की या ठिकाणी भांडवली व्यवस्था समाप्त करणं. मात्र या कराराने भूमिका काय घेतली, तर या कराराने भूमिका अशी घेतली की कॅपिटलिझम समाप्त करायचा असेल तर आधी साम्राज्यवाद या ठिकाणी समाप्त केला पाहिजे आणि त्यासाठी ब्रिटिशांनी भारतात जी काही साम्राज्य विस्ताराचं धोरण आखलेलं आहे आणि त्या ब्रिटिशांच्या साम्राज्यवादाला विरोध करण्यासाठी भारतात जो एक महत्वाचा राजकीय पक्ष काम करत आहे तो पक्ष म्हणजे काँग्रेस. तर त्या काँग्रेस पक्षाला सहाय्य करायचं, इंग्रजांची सत्ता या देशातून नष्ट करायची आणि त्यानंतर साम्यवादी राज्याची स्थापना ही या ठिकाणी पुढे करायची, अशा प्रकारची भूमिका आहे. म्हणजे दत्त ब्रँडले कराराने भूमिका काय घेतली, आधी साम्राज्यवादाच्या विरोधात लढू, नंतर भांडवलवादाच्या विरोधात लढू आणि साम्राज्यवादाच्या विरोधात लढणारी जी काँग्रेस आहे त्याला आधी आपण सपोर्ट करू आणि नंतर इंग्रज या देशातून निघून गेल्यानंतर या ठिकाणी कॅपिटलिझमच्या विरोधातही आपल्याला लढता येईल, अशा प्रकारचा करार झाला, ज्याला दत्त ब्रँडले करार या नावानं संबोधलं जातं. तर हा पण एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आता सर्वात इम्पॉर्टंट मुद्दा, कम्युनिस्टांवर प्रश्न काय विचारला जाऊ शकतो हे लक्षात घ्या. कम्युनिस्टांवरचे खटले जे आहेत तर त्या खटल्यांची कालानुक्रमे मांडणी करा, या पद्धतीचे पण प्रश्न विचारले जातील. तर लक्षात घ्या, कम्युनिस्टांवर खटले जे आहेत त्यातला पहिला खटला हा पेशावर खटला म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहे, जो 1922 साली या ठिकाणी झाला. दुसरा जो आहे तो म्हणजे कानपूर केस आहे, जी 1924 साली या ठिकाणी झाली, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या कम्युनिस्ट नेत्यांना अटक करण्यात आलं. त्यानंतर आहे मेरठ केस आहे, लक्षात घ्या. तर मेरठ षडयंत्र केस असा प्रश्न येऊ शकतो की मेरठ षडयंत्र केस कोणाच्या विरोधात होतं, तर कम्युनिस्ट पार्टीच्या विरोधामध्ये होतं, जे 1929 साली या ठिकाणी हे मेरठ षडयंत्र केस घडलं गेलं, ज्यामध्ये सुमारे 31 कम्युनिस्ट नेते जे आहेत, 31 कम्युनिस्ट नेत्यांना इथे या ठिकाणी अटक करण्यात आलं. एस. ए. डांगेंसहित, एम. एन. रॉय सहित या सर्वच लोकांना इथे या ठिकाणी मेरठ षडयंत्र केस अंतर्गत अटक करण्यात आलेला आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा, या संदर्भात एक महत्वाचा मुद्दा हा पण लक्षात घ्या की मेरठ षडयंत्र केस अंतर्गत जेव्हा कम्युनिस्टांवर अटक करण्यात आलं तेव्हा खालीलपैकी कोण व्यक्ती आहे की ज्या व्यक्तींनी या ठिकाणी या कम्युनिस्टांवरचे खटले रद्द करण्यासाठी काम केलं. त्यापैकी एक व्यक्ती लक्षात घ्या, MC Chagla आहे. दुसरी व्यक्ती जी आहे ती म्हणजे या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू आहे. Most important, Nehru MC Chagla या दोघांनी मिळून या कम्युनिस्टांवरचे खटले रद्द करा या संदर्भामध्ये वकीलपत्र घेतलं होतं. हा महत्वाचा मुद्दा प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या. तर बघा, झालं असं की कम्युनिस्ट मेरठ षडयंत्र केस अंतर्गत जेवढे 31 कम्युनिस्ट नेते या ठिकाणी अटक झाले होते त्यांना सुमारे किती वर्षाची शिक्षा झाली, तर 4 वर्षांची शिक्षा या ठिकाणी झाली आणि 4 वर्षांच्या शिक्षेच्या नंतर या कम्युनिस्ट नेत्यांची सुटका झाली 1933 साली. 1933 साली जशी या सर्व नेत्यांची सुटका झाली तेव्हा लक्षात घ्या, इंग्रजांनी 1933 लाच कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाला इथे या ठिकाणी बंदी आणली. तर कम्युनिस्ट पक्षावरची बंदी ही 1933 साली या ठिकाणी आणलेली आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्यानंतर हा कम्युनिस्ट पक्षावरची बंदी जी आहे ही उठवली कधी, तर 1900 या ठिकाणी 42 साली या ठिकाणी उठवलेली आहे. हा मुद्दा पण लक्षात घ्या. म्हणजे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियावर बंदी आली 1933 साली आणि ही बंदी जी आहे उठवली 1942 साली या ठिकाणी उठवलेली आहे. हा मुद्दा लक्षात घ्या. आता 42 साली ही बंदी उठवण्यामागचं कारण काय होतं? त्याचं कारण होतं या काळामध्ये दुसरं जागतिक महायुद्ध सुरू झालं होतं आणि या दुसऱ्या जागतिक महायुद्धामध्ये USSR जो आहे, जो कम्युनिस्टांचा अत्यंत महत्वाचा या ठिकाणी पक्ष जो आहे हा ब्रिटिशांच्या बाजूने युद्धात सहभागी झाला होता आणि या पक्षाच्या शिफारसीमुळे किंवा या USSR जो राष्ट्र आहे तर त्या USSRच्या शिफारशीमुळे या ठिकाणी पाहायला असं भेटतं की 1942 साली कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियावरची बंदी जी आहे ती या ठिकाणी उठवण्यात आलेली आहे. हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि मग ज्यावेळेस भारतामध्ये या ठिकाणी कम्युनिस्टांवरची बंदी या ठिकाणी उठवली गेली त्याच वेळेस महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली चले जाव चळवळीला सुरुवात झाली होती आणि या संपूर्ण काळामध्ये कम्युनिस्ट पक्षानं चले जाव चळवळीमध्ये सहभाग घेतलेला नाही. हा महत्वाचा मुद्दा आला. कम्युनिस्ट पक्षानं 1942च्या लढ्यामध्ये सहभाग घेतला नाही याचं कारण असं होतं की जागतिक महायुद्ध सुरू होतं आणि कम्युनिस्टांचं असं म्हणणं होतं की जागतिक महायुद्ध कोणाच्या विरोधात या ठिकाणी आहे, तर हुकुमशहाच्या विरोधात आहे. हिटलर मुसोलिनी या हुकुमशहाच्या विरोधात जागतिक महायुद्ध या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी हे जे युद्ध आहे हे कसं आहे, हे पीपल वॉर आहे, अशी भूमिका या ठिकाणी या कम्युनिस्टांच्या या ठिकाणी कम्युनिस्टांनी मांडली होती. आणि म्हणून 1942च्या गांधींच्या चले जाव चळवळीला कम्युनिस्टांनी सहाय्य केलं नव्हतं, मात्र समाजवाद्यांनी या ठिकाणी सहाय्य केलं होतं. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. कारण लक्षात असू द्या, 1934ला जसं 1933ला कम्युनिस्टांवर बंदी होती तसंच जयप्रकाश नारायण, आचार्य मिनू मसानी, नरेंद्र देव यांच्या माध्यमातून 1934 साली काँग्रेस समाजवादी पक्ष स्थापन झाला होता. या काँग्रेस समाजवादी पक्षाने 42च्या लढ्यात सहाय्य केलं, मात्र कम्युनिस्टांनी 42च्या लढ्यामध्ये चले जाव आंदोलनामध्ये सहाय्य केलं नव्हतं. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. याशी संबंधित एक अजून एक महत्वाची बीट तुम्हाला सांगतो आणि मग आपण आपलं लेक्चर या ठिकाणी थांबूया. सर्वात इम्पॉर्टंट बीट म्हणजे काय, तर लक्षात घ्या, जिवंत कारतूस इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो.
जिवंत कारतूस जे आहे तर त्याच्यावर या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. काय प्रश्न विचारला जाऊ शकेल की जिवंत कारतूस या नावाचा ग्रंथ कोणी लिहिला? तर लक्षात घ्या, जिवंत कारतूस काय प्रकरण आहे, तर लक्षात घ्या, कम्युनिस्टांनी तर या ठिकाणी 42च्या लढ्यामध्ये बंदी या ठिकाणी 42च्या लढ्यावर किंवा 42च्या लढ्यावर बहिष्कार टाकला होता चले जाव चळवळीवर. तरी देखील महाराष्ट्रातील काही कम्युनिस्ट नेते हे छुप्या पद्धतीनं गांधींच्या 42च्या लढ्याला सहाय्य करत होते, हा मुद्दा लक्षात घ्या. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, जिवंत कारतूस या ग्रंथातून 1942च्या लढ्यामध्ये कोणकोणत्या कम्युनिस्ट नेत्यांनी कशा पद्धतीने चले जाव चळवळीला सहाय्य केलं याबद्दलची माहिती जिवंत कारतूस या ग्रंथामध्ये आहे. आणि हा ग्रंथ कोणी लिहिला तर लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, ठीक आहे ना. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा हा ग्रंथ आहे जिवंत कारतूस. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रश्न तुम्हाला कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियावर विचारले जाऊ शकतात, हे लक्षात असू द्या. तर मित्रांनो, आज मला तुम्हाला बस या 100 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया बद्दलची माहिती या ठिकाणी द्यायची होती. हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर तुमचा अभिप्राय या ठिकाणी कळवा आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आपलं लेक्चर या ठिकाणी पोहोचवा. कारण लक्षात घ्या की स्पर्धा ही आता भयानक झालेली आहे. एकाही मार्काने आपला जवळचा मित्र त्या ठिकाणी फेल नाही झाला पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ते जसं माझं कर्तव्य आहे तसं तुमचं देखील कर्तव्य आहे. हे लेक्चर शेअर करा आणि अजूनही ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी या ठिकाणी चॅनल जरूर या ठिकाणी सबस्क्राईब करा. आणि History by Santosh Chavan हे आपलं Telegram channel, History by Santosh Chavan आपलं युट्यूब चॅनल आणि History by Santosh Chavan आपलं ऍप्लिकेशन, ज्या ऍप्लिकेशनवर 70% डिस्काउंटमध्ये तुम्हाला सर्व बॅचेस उपलब्ध आहेत, त्या बॅचेसला देखील तुम्ही या ठिकाणी जॉईन करा. थांबूया मित्रांनो, भेटूया पुढच्या सत्रामध्ये. अजून कोणते तुम्हाला लेक्चर हवे असतील त्यावर पण मला जरूर तुमचा अभिप्राय या ठिकाणी कळवा. धन्यवाद.